कुमठे ग्रामस्थांचा सौरऊर्जा प्रकल्पाला तीव्र विरोध. गायरान जमिनीवर सर्वेक्षणाला आलेल्या वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना परत पाठवले. कुमठे गायरानामध्ये सौरऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी झाडे तोडण्यापूर्वी सर्वेक्षणासाठी आलेल्या वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना संतप्त ग्रामस्थांनी परत पाठवले. यापुढे गायरान क्षेत्रामध्ये पाऊल ठेवू देणार नाही. हे क्षेत्र गावाचे असून गावासाठी त्याचा वापर करू दिला जाणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे, असा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी अंतर्गत कुमठे येथील गायरान जमिनीतील गट नंबर 1109 मध्ये 32 एकर क्षेत्रावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी शासन आणि प्रशासन सातत्याने प्रयत्न करत आहे. या प्रकल्पास ग्रामस्थांनी यापूर्वी अनेक ग्रामसभा घेऊन विरोध दर्शवला आहे. तरी देखील जिल्हाधिकारी कार्यालयातून सदर 32 एकर जागा भाडेपट्ट्याने सौर ऊर्जा प्रकल्पास परस्पर देण्यात आलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या स्थापत्य विभागाच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंत्यांनी कोरेगावच्या वनक्षेत्रपाल हरिश्चंद्र जगदाळे यांना पत्र लिहून गायरान क्षेत्रामध्ये झाडे झुडुपे आणि वृक्ष असल्याने ते तोडण्यासाठी परवानगी मिळावी असे नमूद केले होते. या पत्राच्या अनुषंगाने जगदाळे यांच्या सूचनेनुसार वनपाल शिवाजी लटके यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक प्रतीक गायकवाड व वन कर्मचाऱ्यांनी गुरुवारी सकाळी 11:30 वाजल्यापासून झाडे झुडुपे आणि वृक्षांचे सर्वेक्षण सुरू केले होते. ही माहिती ग्रामस्थांना समजल्यानंतर गावात संतापाची लाट उसळली. पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, माजी सदस्य युवराज जगदाळे पाटील, लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण, पैलवान ब्रह्मा जाधव, शिवाजी रोमन यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ तातडीने गायरान क्षेत्रावर दाखल झाले. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत सर्वेक्षण करायचे नाही, आम्ही सौर ऊर्जा प्रकल्प होऊ देणार नाही, असा स्पष्ट इशारा. ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा पाहून वनविभागाने सर्वेक्षणाचे काम थांबवले. वनरक्षक गायकवाड यांनी ही बाब वनक्षेत्रपाल हरिश्चंद्र जगदाळे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तातडीने वनपाल शिवाजी लटके यांच्यासह गायरान क्षेत्रावर धाव घेतली. त्यांनी राजाभाऊ जगदाळे, युवराज जगदाळे पाटील, संतोष चव्हाण व शिवाजी रोमन यांच्याशी सविस्तर चर्चा केली. शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही येथे आलो आहोत. ग्रामस्थांचा विरोध आहे याची माहिती होती, मात्र शासनाने नेमून दिलेले काम केले पाहिजे यासाठी सर्वेक्षण केले जात होते. ग्रामस्थांचा विरोध पाहून हे काम थांबवत असल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन वनविभागाने सर्वेक्षणाचे काम थांबवले आणि सर्वजण कोरेगाव कार्यालयाकडे निघून गेले. अस्मितेचा प्रश्न, गायरान जमिनीतील एक फूट जागा देणार नाही, ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरापासून पूर्वेस जवळ असलेल्या गायरान क्षेत्रावर अनेक वर्षांपासून अनेकांचा डोळा आहे. गेली अनेक वर्ष ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सातत्याने या गायरान क्षेत्रात होऊ घातलेल्या प्रकल्पांना विरोध करत आहे. ग्रामस्थांनी याबाबत न्यायालयात धाव घेतली असून तो विषय न्यायप्रविष्ट आहे. तरी देखील शासन आणि प्रशासन जाणीवपूर्वक ग्रामस्थांचा विरोध डावलून सौरऊर्जा प्रकल्प उभा करू पाहत आहे. गायरान जमीन हा ग्रामस्थांच्या अस्मितेचा विषय असून कोणत्याही परिस्थितीमध्ये एक फूट जागा देखील दिली जाणार नाही. वेळप्रसंगी वेळप्रसंगी तीव्र आंदोलन छेडावे लागले तरी चालेल, आम्ही मागे हटणार नाही, असा इशारा राजाभाऊ जगदाळे, युवराज जगदाळे, संतोष चव्हाण व शिवाजी रोमन यांनी दिला आहे.
काय संबंध आहे तुमचा?
हॅलो,
कशासाठी?
आम्हाला सांगितलं ते मोजायला फक्त.
नाही नाही, मला सांगा तुमचा काय संबंध?
काय नाही, मोजा म्हणजे कशासाठी?
काय माहित नाही आम्हाला.
अहो, फोन करतो. घेऊन गावकऱ्यांना मारा आणलं काय?
नाही नाही हॅलो.
बर का,
काम चाललंय.
नाही नाही, इकडे जरा अलीकडे.
वनीकरण कशासाठी तुम्ही मोजताय?
नाही नाही, मोजा म्हणजे कोणी सांगितलं मोजायला?
कोयता हातात घ्या, कोयता हातात घ्या.
काय आहे?
हातात धरा, कोयता, कोयता हातात धरा. ते कोयत्याचं शूटिंग घ्या रे. कोयता घेऊन दमदाटी करतोय.
मोजायला कोणी सांगितलं? कशासाठी मोजायला चाललंय?
हो, या की आड्या द्या तुम्हाला नाही असं काय चर्चा आपल्याला नाही कळायला पाहिजे का नाही?
काम चाललंय.
तुम्ही ग्रामपंचायतीला माहिती दिली का?
नाही नाही, बरोबर आहे की आम्हाला बी माहित नाही. आम्हाला सांगितलं फक्त मोजा, ते आम्ही मोजतो.
अहो हो, तुम्ही तुम्ही हे करायला पाहिजे होतं. असं काय करताय तुम्ही? हे अधिकार आहे का?
बरोबर आहे ना, आम्हाला पण प्रेशर येतो.
तुम्ही ग्रामपंचायतीला पत्र दिलं नाही, काय नाही, परस्पर तुम्ही मोजताय. हा, थोडी कल्पना दिली पाहिजे होती ना.
बरोबर आहे तुमचं पण म्हणणं बरोबर आहे.
हा
कोण आहे आपला सरपंच वगैरे?
या सर,
मी फॉरेस्ट मधून आहे, गायकवाड, वनरक्षक पती गायकवाड आहे माझं नाव.
बर,
तर वरनं आम्हाला आदेश आलेला सर्वे करा म्हणून, त्याच्यासाठी आम्ही हे करतो सर्वे. आम्हाला काय सर्वे करून आम्हाला वरती रिपोर्ट द्यायचा असतो.
सर्वे बिर्वे काय करू नका, काय नाही, थांबवा इथं.
करू नका इथं काय.
हे मुख्यमंत्री विषय आहे.
नाही नाही, मरावी हे काय हे जाय, सर्वे करू नका तुम्ही.
आम्ही ग्रामसभेचा बर का, ग्रामसभेचा ठराव दिलेला आहे.
दोन वेळा बंद पाडलेला आहे आम्ही, ग्रामसभेत ठराव विरोधी घेतलेला आहे,
इथं सर्व विरोध करू नका. तुम्हाला आपल्या शांततेत सांगतोय, नाहीतर इथं आणखीन 500 ग्रामस्थ
हो
तक्रारी होते
येतील आणि उगाच तुम्हाला काहीतरी उलट सुलट करण्यापेक्षा
चालेल चालेल. काय हे बघा, गावकऱ्यांच्या पुढे आम्ही राहणार आहे का तेवढं मला सांगा.
विनाकारण. पण तुम्ही मला सांगा,
ऐका, तुम्ही
तुम्ही पत्र
डायरेक्ट मोजा आलाय, पत्र दिलं का
डायरेक्ट मोजायला
द्यायला पाहिजे ना ग्रामपंचायतीला.
ग्रामपंचायतीला?
ते आमच्या वरिष्ठांना बोलतो मी.
नाही नाही, बोलतो म्हणजे तुम्ही परस्पर मग कसा आला?
नाही नाही, असं काय आमच्याकडे झाड एका तुटलं, ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं. एका आमच्याकडे झाड तुटलं, तुम्ही खैराची कुठे खावता म्हणजे खावता. हा, मग आमच्या मग झाडाला तुम्ही हात लावायचा अधिकारच येत नाही ना तुमचा. तसं नियम आहे.
अधिकारी कोण आहे आता?
हा जगदाळे साहेब
नंबर दे त्यांचा जरा,
फोन कर, फोन कर, फोन जोडून दे मला.
नंबर नंबर सांगा त्यांना, ते कॉल.
लावा फोन, लावा त्यांना,
एक तर
नाही, तुमच्या फोनवर
तुमच्या फोनवर
कसं झाडं एका
जोडून
लावा.
आले ती तुम्ही.
चला,
जोडून दे.
काय होतंय विनाकारण तुम्ही असं काय करताय हो?
नाही बरोबर आहे, बरोबर माझं नाही, बरोबर आहे साहेब, मला तुमचं म्हणणं पडलं.
का दोन वेळा तक्रारी झालेत, दोन वेळा इथं भांडणं झालेत, पोलीस केस झाली होती, आणि विनाकारण तुम्ही परस्पर न पत्र
नक्की नक्की. Okay okay.
तर काय आहे, काय आहे
देता. हे पत्र नाही MSCB त्या सोलरच्या ह्याचं नाही काय, सौर ऊर्जेचं
1832 एकर जागेत झाडं झुडपे
1109 मधलं 32 एकर क्षेत्र.
एकच मिनिट ऐका, आम्ही सर्वे
अडथळे निर्माण होत आहे, झाडे झुडपे स्टुडिओ परवाना मिळावे म्हणून नमूद केलं.
ते आपलं नाव काय सरपंच?
सभापती, माझे सभापती.
माझे सभापती म्हणून आहे ते, जरा तुमच्याशी बोलायचं म्हणतात. ते आहे तुमच्या ओळखीचे बोलले ते. एकच मिनिट स्पीकरवर.
हॅलो, नमस्ते. अहो, आम्ही विरोध केलाय, ग्रामसभेचा ठराव दिला विरोधातला, त्याच्या कंपनी गुन्हा दाखल केलाय, तक्रार येते, कोर्ट मॅटर चाललंय. आणि तुम्हाला वनीकरणा कोणाचं MSCB पत्र आलंय, झाडे झुडपे तोडण्यासाठी परवानगी मागितली, तुम्ही इथं मोजायला तुमचे कर्मचारी कामगार पाठवलेत. तुम्ही असं काय केलं?
आम्ही इथं झाडं का तोडतोय?
नाही, नाही, काय प्रश्नच येत नाही ना त्यांच्या अधिकारात.
तुम्ही बोला, एक तर त्यांना बोलून दे, नाही तुम्ही बोला.
हा?
विषय काय आहे आता, हे जे सौर ऊर्जा वाहिनीचं आहे की नाही, तर हा एक शासकीय प्रोजेक्ट आहे.
हा.
तर त्यांचं हा ठीक आहे, समजलं होतं गावाचा विरोध आहे हे समजलं.
बर.
पण आपल्याला कसं आहे की एक प्रशासकीय बाब म्हणून म्हणजे आपल्याला पत्र आलं आणि पत्रानुसार आम्ही यांना डायरेक्ट म्हणू शकत नाही की बाबा आम्ही करणार नाही, म्हणजे आमचं तर काम समजा हे आहे की नाही.
बर बर, असं पत्र आलं, तुम्ही ते पत्र आल्याप्रमाणे तुम्ही इथं सर्वेला आला.
हा, बरोबर आहे. आता तुम्ही जर थांबवत असाल तर आमची
नाही नाही, थांबा, आम्ही थांबवायसाठी आलोय. फक्त तुम्ही इथे येताना ग्रामपंचायतीला कल्पना द्यायला पाहिजे होती का नाही?
बरोबर आहे.
मग तुम्ही डायरेक्ट येऊन सर्वे करायला आलाय, झाड मोजणार, त्याची किंमत ठरवणार, त्या MSC मध्ये किंमत भरून घेणार आणि थोड्या परवानगी देणार. इथं झाडं आम्ही लावली ती कशासाठी? वनीकरणाने झाडे लावली होती मागच्या 5 वर्षापूर्वी.
बरोबर आहे साहेब.
मग?
आपलं बोलणंही झालं होतं, तुम्ही सभापती साहेब होता त्यावेळी आपलं बोलणं झालं झाडं लावायसाठी.
परवानगी घेतली का तोडायची?
हो, मग
आहे आहे विषय म्हणजे फक्त काय आहे, शासकीय प्रोसेस म्हणून आहे, तिथलं काम थांबवतो आम्ही.
भाडेपट्टा करार झालेला आहे असं म्हटलेलं आहे.
भाडेपट्टा करार नाही, काय नाही, इथं ग्रामपंचायतीचं नागरिक क्षेत्र आहे आणि ग्रामपंचायतीचा परवानगीशिवाय तुम्ही काय करायचं नाही.
काय नाही,
आता तुम्हाला पहिले आणि शेवटची इंटिमेशन, कुठलंही इथं काय कामकाज करायचं असले की पहिल्यांदा ग्रामस्थांना आणि ग्रामपंचायतीला कल्पना द्यायची.
चालेल चालेल साहेब, काय
तसा अर्ज द्या.
हा.
हो हो, हा, चालेल. मी आमचे लोक आहेत.
ओके. हा चालेल, ठीक आहे, ओके ओके, हा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा हा, चालेल.
ते कागद आहे ना, कागद फाडून टाका ते.
त्याचा काय विषय
नाही, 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 कागद द्या.
आमच्या आमच्या समोर
नाही, नाही, कागद काढून देते हो.
बंद करा पहिल्यांदा, मग
नाही नाही, त्यांचे फाडतेले.
नको, कागद. कागद द्या.
व्हिडिओ शूटिंग असू.
कुठली कुठली झाड आहे काय ती?
त्याचा आम्हाला काही उपयोग
नाही, नाही, कागद द्या, कागद द्या तुम्हाला.
जाऊन देऊन टाका. विषय संपवा.
थांबा आता, मला तुमच्या सहाय्यात.
हा, देतो देतो.
काय फोटो बिटो काढले झाडाचं?
साहेब, साहेब कशाला पाहिजे तुम्हाला?
नंबर घ्या.
साहेबांना बोललोय ना आता. साहेबांना फोन झालाय का नाही?
साहेब, ग्रामस्थ आले होते आणि ग्रामस्थांनी आम्हाला
काम
की बाबा असं मला त्यांना बघा, ग्रामस्थांच्या साहेब त्यांच्या विरुद्ध मी काही करू शकत नाही.
ग्रामस्थ साहेब, ग्रामस्थांनी अटकाव केला.
मग तेच की ग्रामस्थांचा अटकाव.
काम करा, काम- ऐका, ऐका, ऐका.
सदर बघा, माझा ऐकून घ्या. सदर कामा ठिकाणी काम करत सर्वे करत असताना ग्रामस्थांनी अटकाव आणून संबंधित काम बंद
ग्रामस्थांनी काम करू दिलं नाही, विषय संपला.
तुमच्या
साहेब, साहेब,
तुम्ही मला सांगा, तुम्ही परस्पर पत्र न देता हे करताय आणि सह्या मागताय आमचा.
आम्हाला न विचारता येते.
नाही, तुमच्या वरिष्ठांना बोललेत की आता
सभापती, मला पटलं.
येताना तुम्ही ग्रामस्थांना विचारत घेताय का?
आम्ही पण नोकरदार
नाही, असून द्या ना.
असं तुम्हाला आमचा तुम्हाला आदेश वरच्यांचा पाळला पाहिजे.
तुम्ही नोकरदार आहे तुम्ही. नोकरी टिकवायसाठी तुम्ही ग्रामपंचायतीकडे मागणी केली का बाबा काय नाही?
कळवाय तरी.
परस्पर तुम्ही असं का करताय हो?
चालेल. 98 81 98 54 54. सरपंच नाही, सरपंच आता अचानक सरपंच नाही कोणाला.
हे कळाल्यामुळे आम्ही इथं आलो हो, नाहीतर कसं सरपंच सुद्धा आले असते नाही.
सगळीच येते, कळालंच नाही. इथं 1500 माणसं एका लगेच ओळखते ती.
मिनिटात सेकंदात.
लगेच हो.
असं करू नका परत परत. कुठलाही निर्णय तुम्ही काही घेऊ नका.
पुन्हा असा उद्योग करू नका.
पुन्हा काय होणार माहिती आहे?
आपलं काय?
आता ऐका की ठाकूर साहेब, आता तुम्ही आलाय, पुन्हा दुसरं साहेब आहे ना, अहो मी नव्हतो, मी पहिल्यांदा आलोय. असा विषय होऊ नाही.
आपलं काय
काय माहिती आहे का? आम्हाला वाचायला, आमच्या गावच्या जमीन आम्हाला वाचायला पाहिजे, आम्ही कुठं जायचं पुन्हा?
माझ्याकडे हा भाग येतोय, गाव माझ्याकडे येतोय, वरचा आदेश आला त्याच्यामुळे मी आलो. बरोबर आहे, गावठा नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी आपलं आलो, सर्वे आपला जे आहे ते कामची सुरुवात केलं, झाडाची 1 2 3 काय असेल ती मोजणी. तुम्ही गाव तुम्हाला समजलं, तुम्ही आला, आमचा काही हरकत नाही. तुमच्या पुढे आम्ही काही करू शकतो.
धन्यवाद. असं
वरिष्ठांना तुम्ही बोललाय
काय झाले?
झालं विषय.
त्याच्या नाही, पण कसं आहे?
ग्रामसभेचा आमचा विरोध आहे, ग्रामसभेचा विरोध आहे सगळ्या विषय संपला.
असं काय पत्र लेटर वगैरे तुमचं ग्रामसभेचं असेल ऑफिसला उद्या
आहे, आहे, दिलंय.
दिलंय सगळं.
नाही नाही नाही, आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला द्या तुम्ही एका
हा, द्या, लावतो, लावतो. लावतो, द्या नाही.
ठराव देतो.
एक काम करा, तुम्ही ठराव द्या. हा, हे बरोबर.
ठराव झाला ना, ठरावाची प्रत तुम्हाला देतो.
हा, एक द्या.
बस.
खरंच द्या, सोमवारी द्या. मला कॉल करा.
देतो, देतो.
कुणाचा तरी माझा नंबर घ्या.
सांगा नंबर.
घ्या, 96 99 63.
जगदाळे साहेबांचा नंबर द्या मला.
घ्या आम्हाला.
शासकीय प्रोसेस असते.
आहे की मला काय म्हणायचं,
आम्ही असं कसं होतं,
गावाचा विरोध आहे हे आम्हाला अगोदर माहिती. इथं काय असतं, वरून जे आदेश आलेले असतात, आम्ही तिथं तर म्हणू शकत नाही की आम्ही छापणी करू शकत म्हणजे मोजणी करू शकत नाही. त्याच्यासाठी आमचं हे होतं की ठीक आहे, तुम्ही आला, तुम्ही अडवलं, विषय संपला. उद्यापासून आम्ही येतो.
नाही नाही, असं आहे की फक्त काय करा, त्यानंतर तुम्हाला असं काय असलं तर म्हणावं एक ग्रामस्थांची ग्रामसभा घ्या की जी प्रत्येक वेळेस तुमचं होणार, की जेणेकरून तुम्ही येणार, ग्रामस्थ मी एक वेळेस म्हणतो की बाबा चला सोलर प्रकल्प चांगला आहे, गृहीत धरून चला, पण जे ग्रामस्थांचं मत आहे की कुमठे गावाची ग्रामस्थांची हे अस्मितेचा विषय आहे.
हो. नाही नाही, आता आम्ही
प्रकल्प वाईट आहे असं आमचं मत नाही, पण ही जी गावासाठी गायरान राखून ठेवलेलं आहे तर ती तसंच राहावं अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. त्याच्यासाठी काय करायचं तुम्ही तुमचं जे सर्कल असेल, म्हणजे उदाहरणार्थ कलेक्टरपासून इथून आमच्या ग्रामसेवक आणि तलाट्यापर्यंत जेवढं विभाग असेल, तुमचा विभाग असेल, सगळ्यांची अशी एक आम्हाला एक तारीख द्या. मी वाटतं ग्रामसभा काढतो, तुमच्या सगळ्या खात्याची माणसं यायची तिथं, ग्रामस्थांच्या पुढं त्याचा फायदा काय होणार, तोटा काय होणार ते सगळ्यांना सांगा. ते समजून सांगितल्यानंतर त्यांच्या जर वाटलं ग्रामस्थांना आम्हाला तर ती देतेली, नाही वाटलं तर एकटा सरपंच ही रोखू शकत नाही किंवा एखादा ग्रामस्थ सहित रोखू शकत नाही. त्याला पूर्ण गावाचा म्हणजे आता तुम्ही नुसतं मोजायला तर मी याच्या अगोदर इथं 100-200 माणसं इथं आली.
अगोदर पण कोणतरी आले होते.
नाही नाही, मग तेच की सांगतोय मी.
राजाभाऊ सभापती होते की नाही त्यावेळेला म्हणजे आमचं तर कसं फॉरेस्टमध्ये असल्यामुळे सारखं नेहमी कॉन्टॅक्ट यायचं, तर त्यांनी मला म्हणत होते, साहेब एवढं तुम्ही त्रिपुटीला वगैरे केलं की नाही, तर आपल्या हिथं काय म्हणजे भरपूर वेळा ह्या हिथं झाडं लावण्यासाठी आमची चर्चा झाली.
मग आता तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च केले तेच की.
हो. मग
म्हणजे तुम्ही वन विभागातच आहे?
हा.
मग हे वन विभागाकडे जर असतं तर ह्याला कोणाचं म्हणजे देता पण आलं नसतं.
नाही नाही, हे बघा साहेब, आमचा ह्याच्यात विषय काय आहे, आमचा जमिनीचा विषय नाही, बरोबर आहे, आमचा फक्त झाडाचे विषय, ते पण ह्याचं पुढचं काय आहे ते त्यांचं त्यांना किंवा तुम्ही आणि गाव ते बरोबर आहे, आमचा त्याच्याशी विषय नाही.
तुमचा झाडाचा विषय.
आमचं काय आहे फक्त की झाडांची वेडी आणि त्याला तोडीला परवानगी मागितल्यानंतर जर सगळं क्लिअर असेल, आम्ही एनओच्या वगैरे तर घेतच असतो ज्यावेळी तोडीला, पण हे प्राथमिक स्टेज होते.
नाही, प्राथमिक आहे मान्य आहे की, पण कसं होतं ग्रामस्थांचं लगेच येतं इथं साधं आमचं जनावर एखादं एक्स्ट्रा चराय आलं त्याच्या पण पावते असतात, एक्स्ट्रा चराय आलं तरी फोन येतो की बाबा ही
आज कशी काय काही नवीन आली, म्हणजे बाहेरच्या गावाची, गावातल्या आल्यानंतर काय नाही ते होत.
बरोबर. नाही, असं करूया आपण. ठीक आहे, आता समजा एक आम्हाला मध्येच तर थांबता येत नव्हतं, बरोबर आहे. आलो आणि विरोध आहे हे काही जग जाहीरच आहे, म्हणजे ते पहिल्यापासून माहितीच आहे. त्याच्यामुळे फक्त आम्ही आमची प्रोसेस केली, आलो आणि आता काम थांबवतो, त्याच्यानंतर आम्ही येतच नाही.
फक्त काय करा, एक त्यांना असं स्पष्ट सांगा.
हा, जर वरून काय आदेश आले किंवा काय असले तर मग ते नंतर त्या गोष्टी.
नाही, एस्टिमेट द्यावा मला. कसं आहे माहिती आहे का, सरपंचाला तुम्ही ग्राम सरपंचाचे ग्राम
किंवा ह्याच्यानंतर जर आम्हाला काय करायचं असेल, नाही नाही, जर समजा अजून काही आदेश वगैरे आले समजा, तर ह्याच्यानंतर आता कसं असतंय की मला तर प्रत्येक वेळी मी इकडे येऊ शकत नाही.
आज कसं आला तुम्ही?
मी काय करत असतो, हे आमचे भाऊसाहेब आहेत चौकशीला, यांच्याकडे पत्र देतो. मग चौकशीचा भाग हे आणि त्याच्यानंतर तो वनरक्षक येतो Koregaon.
मला काय सांगायचं सगळ्यात ऐका की, आता हे तुमचं माझ्या लक्षात आलं.
मग हे करतील?
मला काय म्हणायचे, एवढं प्रत्येक वेळेस तुमचं होणार, ग्रामस्थ येणार, ग्रामस्थ अडवणार. त्याच्यासाठी मी सांगतोय काय, तुमचं वन विभाग असू द्या, फॉरेस्ट विभाग असू द्या, तलाठी असू द्या, सर्कल असू द्या, सीओ असू द्या, कलेक्टर असू द्या, प्रांत असू द्या, तहसीलदार असू द्या, ही सगळ्यांना तुम्ही एक आमची ग्रामस्थांच्या वतीनं मिटिंग घ्या, ग्रामसभा घ्या आणि ग्रामसभेत हा विषय उद्या आहे आणि ती ग्रामसभेत विषय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तोपर्यंत इकडे काय करण्याचा प्रयत्न करू नका.
ग्रामसेवक असतील, कोण असतील, एक काम करूया सर, आम्हाला कोणतंही जरी पत्र आलं तर आमचं हे भाऊसाहेब आहेत ना, हे पहिलं सरपंच ह्या नात्याने तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. तुम्ही येस म्हणला तर पुढं काम होईल, तुम्ही नाही म्हणला म्हणजे तुम्ही म्हणणार म्हणजे गाव म्हणणार.
गावाला मी येस म्हणून मी ऐका की मी काय सांगतो, मी एकटा जरी हो म्हणलं तरी गाव हो म्हणणार नाही म्हणणार ते गावाचं सगळं.
नाही, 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 नमस्ते साहेब.
म्हणून मी त्यासाठी सांगितलं तुमचा जो विभाग आहे तो सगळा घ्या, एकदा ग्रामसभा पण लाव.
काय ग्रामसभेला लावायचं कारण लागलेल्या ग्रामसभा ते ग्रामसभेत ठराविक तेच नाही आपलं झालं ना,
काय लावायचं नाही.
हो दिलेलं आहे.
तेवढं देऊन टाका. बस, संपला विषय.
ग्रामसभा आपल्याला द्यायचंच नाही तर ग्रामसभा
मागच्या एकदा सोडून चार ग्रामसभा झाली, या विषयावर आमचा विरोध आहे पूर्णपणे.
द्यायचंच नाही.
हो. तुम्ही अचानकच आलो असं नसतं, याचं कल्पना द्यायला पाहिजे ग्रामपंचायतीला. या फाटी या
असू द्या, काय करूया आहे हे हा विषय आम्ही स्टॉप करतो.
हो.
काय झालं होतं बरं का साहेब, पत्र वगैरे आलेले आहेत.
वाटलं साहेब, सहकार्य करा, कशातून अनुदान भेटत असलं, झाडं लावा भेटत तुमच्यातर्फे झाडं लावा वाटलं तर.
हे काय झालं होतं, अजून एक गाव कोणतं तरी नाही नाही नाही, आपल्या इथलं नाही.
आबा खरवडे असेल. चंचळी ते बाय
आपण प्रशासनात आहे काही करता येत नाही. त्यांनी काहीतरी पोलीस प्रोटेक्शन वगैरे असं काहीतरी ते म्हणजे पत्र आम्हाला आलेले आहे.
काय प्रोटेक्शन आलं ते आम्ही
शेवटी हा विषय आहे तुमच्या गावाचा विषय आहे, त्याच्यामुळे आम्ही काही नाही, आम्ही फक्त काही शासकीय पत्र आलं म्हणून ते याने आलो. आता विरोध झाला ना, आम्ही चाललो, आम्ही परत येऊन काय कलेक्टर साहेबांची
तुम्हाला याला जोडणं ज्या वेळेला दबाव येईल तुमच्यावर काय बी करून जा, त्यावेळेला ग्रामपंचायतीला कल्पना द्या.
कल्पना द्या.
नाही, तेच मग.
पंचावन्न, हा.
हा.
की ज्यावेळी आम्हाला काही पत्र वगैरे आले ते पत्र घेऊन हे भाऊसाहेब तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
हा, बस.
आणि तुम्ही येस म्हणला तर पुढं, तुम्ही नाही म्हणला तर आम्ही तिथून
येस म्हणजे आपलं ठराव तेवढा द्या झालेला.
हा ठराव द्या मग.
हातवर करून ग्रामसभेचा ठराव झालेला आहे की द्यायचं नाही म्हणून.
बरोबर.
तरी सुद्धा जर हे शासन तुम्ही जबरदस्तीने हे करत असता.
अहो, ही महिन्याला विषय आहे. काय नाही तर त्या गावात वाद वाद व्हायला लागले. महिन्याला विषय चाललाय.
फॉरेस्ट म्हटल्यावर काय आमचा जमिनीशी विषय नाही.
तुमचा ना जमिनीचा
कशाचा ह्या प्रकल्पाची विषय नाही.
तुमचा प्रकार विषय आहे ना, तुम्हाला म्हणणार झाडाची किंमत करा, झाडं तोडायची ती.
फक्त झाडांचा विषय.
झाला संपला विषय. सर्व करा येणार.
ह्याच्यात काहीच विषय
झाडं तोडा.
दुसरा विषय असा आहे की-
एका बाजून झाडं लावा म्हणायचं आणि दुसऱ्या बाजून तोडा. कशाने तोडा?
बरं का साहेब, दुसरा ह्याचा कोर्ट मॅटर आहे ह्याच्यावरती. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला कुठले निर्णय घेणार ह्यात तुम्ही सुद्धा अडचणीत येणार आहे ना. कोर्टाचा आमच्याकडे आदेश आहे तसा.
कोर्ट मॅटर आहे.
त्याच्यामुळे कसं होतं, तुम्ही थोडा ह्याच्यावरती हे करा.
काय करूया? हो हो नाही घ्याव का साहेब, थांबवतोय आम्ही सगळं.
चालेल चालेल, ठीक आहे.
तुमचं फक्त ते ठराव असेल.
ते जर पोस्ट करा.
बरं का पाटील, दोन ठराव आहेत ना जुना नावा,
फक्त
हा.
ती त्यांच्याकडे द्या. त्या विषय थांबतो सगळा.
हा, ठीक आहे.
विषय पुढे दोन शब्दात होणार.
आम्ही काय आहे फक्त आहे आज बाबा आम्ही ह्याला गेलो होतो आणि बाबा ग्रामस्थांनी काम थांबवलं आणि तुमचा ठराव द्या, ते जोडून बाबा यांचा असा असा ठराव झालेला आहे, आम्ही एक रिपोर्ट करून वर
चालेल चालेल.
आम्ही त्याच्यात नाही.
चालेल चालेल, ठीक आहे.
आणि नंतर जर काय जर पत्र व्यवहार जर झाला तर मग काय करूया, डायरेक्ट
ग्रामपंचायतला पहिलं.
हा, कळवा जरा, कळवा.
ग्रामपंचायतीमध्ये येतील.
चालेल.
तुम्ही येस म्हणला तर पुढच्या गोष्टी नाही म्हणलं तर नाही.
चालेल चालेल.
फक्त जे पत्र येईल त्या पत्राला उत्तर मात्र आम्हाला द्यावं लागेल.
तुम्ही द्या ऑफिशियल काय करायचं.
बरं का साहेब, हे तिसरी चौथी वेळेस चालू करायचं, बंद पाडायचं, ग्रामस्थांनी बंद करायचं, वरनं कुणीतरी सांगायचं चालू करायचं, कोणाने तरी सांगण्यावर असा प्रकार चाललेला आहे.
JCB ने हे यंत्रणा घेऊन आले.
JCB आम्ही बंद पाडलेलं
आम्ही लावला.
हे बघा, आम्ही तरी साहेब सरकारी नोकरी करतो, आम्ही ते काय गावाच्या पुढे जाणार आहे का?
4-5 माणसं गावात.
नाहीच की, बरोबर आहे ना.
आम्हाला द्यायचा नाही विषय संपला.
गावच.